चल बाई, सरायचा चाही झाला, नाश्ताही झाला. मी काय म्हणतो महिनी, अं, पटकन तू आहे ना वरण भाताचा कुकर मांडून दे, मी कणिक लगडतो आणि तू भाजीचं चिरचार करून दे, तडका दिला भाजीला की झालं वरण भात भाजी पोळ्या तयार.
का हो ताई, मी काय म्हणून राहिली, आता लय सारं वराड आलं ना म्हटलं आपल्या घरी लग्नाचं. आताच आपण नाश्ता बनवला हां, आणि नाश्त्याचे भांडे घासले. आता नाश्त्याचे भांडे घासले, नाश्ता बनवला, तेच तर किती सारे भांडे पडले. आता डबल स्वयंपाक बनवू, डबल स्वयंपाकाचे भांडे पडतील, डबल खा प्याचे भांडे पडतील. मग आपण आता हेच करत राहता का?
हो बहिणा, तेही आहे. अं, मी काय म्हणतो, चहासाठी आपण ते रेडीमेडवाले कप नसतात का, ते घेऊन येऊ.
मी काय म्हणतो, हे स्वयंपाक बनवणं, भांडे घासणं, धुणं धुणं किती कामं होतील. एवढे कामं आपण करू शकू का? हां, करू शकू का आपण एवढे कामं? बिमार पडून जाऊ आपण. आता आपल्या घरी लग्न आहे, आपल्या सगळ्या देराचं लग्न आहे आणि आपण कशाच राहता का? आपल्याही आपले काम आहे ना, ब्युटी पार्लरमध्ये जाणं, मेकअपचं सामान आणणं, हां आपल्याला काही कामं नाही आहे का? जर आपण हेच करत राहू तर मग ते कधी करू?
हो बहिणा, अं, काही आपल्याला मेकअपचं सामान गिमान ब्युटी पार्लरमध्ये जावं लागेल नाही ना?
मग काय तर आजच्या ना तीन चार दिवस लग्न राहिलेलं आहे, मग आपण कधी करसान? आपण हे स्वयंपाकात आणि चहात आणि नाश्ता त्याच्यात राहसान तर आपण आपल्यासाठी टाईम कधी काढसान मग ते सांगा मला.
आता मॅबी बोलू राहिले का तुम्ही? खाली आहे का?
काऊन मामी, काय झालं?
हो बहिणा, मी काय म्हणत होती, अं, अं, मला चहा भेटलाच नाही. अं, भेटला बी होता तर थोडासा का चहा होता, काही जास्त चहाही नाही दिला. मला जास्त चहा प्यायची आदत आहे बहिणा. तर मी काय म्हणत होती, चहा उरेल असेल तर दे ना मला, हं गरम करून पिऊन घेतो मी. अं, नाही, अं, चहा तर नाही आहे. आता माय बाई, मला तर लय तलप आली होती हो चहाची. मी काय म्हणतो, थोडासा चहा मांडून दे ना माझ्यासाठी. हं अं, मांडता का मग माझ्यासाठी चहा? अं, मला असं वाटलं नाही असेल थोडासा चहा उरेल तर पिऊन घेतो मी. अं, चहा नाही तर मग मांडता का थोडासा? लयच तलप आली हो बहिणा चहाची. अं, ठीक आहे ना मामी, मांडतो आम्ही. अं, बरं बरं, अं, घेऊन ये मग चहा हां माझ्यासाठी. अं, एक कपच आणशील, जास्त चहा नको आणशील, एकच कप आणशील ना? अं, ठीक आहे ना मामी, अं, बनवतो मग चहा. बरं ठीक आहे, बनवा माय. हां मी वाट पाहतो तुमची.
आता माय पाहताय म्हटलं ना तुम्हाला, आपल्याला किचनमधून बाहेर निघायलाच नाही भेटत. हां, फक्त याले चहा बनवा, त्याले चहा बनवा. हे मामी दिवसातून दहा बार चहा बनवायला लावते. हां, दिवसातून दहा बार चहा बनवा, स्वयंपाक बनवा, याले हे पाहिजे त्याले ते पाहिजे, बस आपण याच्यातच राहू. आता आपल्या घरचं लग्न आहे तर आपल्याला बी काही ना काही कामं आहे ना. हां, आपल्याला कामं नाही आहे का?
हो बहिणा, अं, तूही बरोबर बोलू राहिली.
मग नाही तर काय, जेवढं केलं ना तेवढं कमी आहे. कोणी नाव नाही घेणार आहे आपलं. हां, कोणी नाही म्हणेन की आईनं लय केलं म्हणून. आणि हे मामी मामी का हात नाही लावू शकत का उलसाक कामाला? उलसाक कामाला हात नाही लावत म्हटलं, काहीच करू नाही लागत, काहीच नाही. तर म्हणते चहा बनव, हे बनव, ते बनव. असं नाही की भाजीचं चिरसार करून देईन का कणिक चुरीन का पोळ्या लाटून देईन का काही का काही थोडीशी मदत करीन की दोघे किती करू राहिल्या बा, एवढे सारं लोक आहे, एवढे सारं वराळ आहे, किती लोकांचा स्वयंपाक बनवावा लागते. हां, सगळ्याच्या हातामध्ये चहा नेऊन द्यावं लागते, सगळ्याच्या हातामध्ये नाश्ता द्यावा लागते, वाढून द्यावं लागते. हे असं समजत नाही त्या मामीले. आणि आताही त्याईले काही म्हणत नाही. हां, कोणीच काही मदत करू नाही लागत, आपणच करणार आहोत. आणि आपल्याला आपलं नाही आहे का मग काही? जर असंच किचनमध्ये राहिलं ना तर आपले कामं राहून जातील म्हटलं. मग टायमावर लग्नाच्या वेळेस आपल्याला असंच निघा लागेल ना, ब्युटी पार्लरमध्ये जाणं होईल ना काही ना काही, हां ना मेकअपचं सामान राहील आपल्याजवळ.
अं, मग काय म्हणून राहिली तू? म्हणणं काय तुझ्या?
मी एवढंच म्हणू राहिली, आत्याले म्हणा भांड्याले आणि थोडंसं स्वयंपाकाले म्हणजे पोळ्या गिळ्या टाकून द्याले एखादी बाई सांगा म्हणा. भाज्या गिज्याचं काय, भाज्या गिज्या बनवून घेतो आपण, नाश्ताही बनवून घेतो, पण आत्याला म्हणा भांड्यासाठी आणि पोळ्यासाठी बाई सांगा म्हणा बा एखादी.
हो, हे बरोबर बोलले तू. हां, आता लग्नाच्या वेळेस पाहिजेच एखादी बाई आहे ना?
मग नाही तर काय, लागनच ना, आपण दोघी किती करू.
हो बाई ना, बरोबर बोलत आहे तू. अं, बाई विशाखा, काय करू राहिल्या हो? अरे आजी, तुम्ही अं, काही नाही करू राहिलो बा, आता स्वयंपाक बनवतो म्हटलं. आता माय बाई किती कामं करू राहिल्या हो माय, तुम्ही सकाळपासून कामं करू राहिला बाई ना. आता तुमच्या दिराचं लग्न आहे, तुम्हाला मेहंदी गिंदी नाही लावायची आहे का? हां, मग काही ब्युटी पार्लरमध्ये जा, काही स्वतःसाठी मेकअपचं सामान घे म्हणा ना, का याच्यातच राहता का तुम्ही? आजी, आता आम्ही नाही करू तर कोण करील? हां, कोणी करणार तर नाही, आम्ही दोघीच आहो ना. हो बाई ना.
आजी तुम्ही सांगा ना आत्याले, तुमचं ऐकीन आत्या म्हणा भांड्यासाठी आणि पोळ्या टाकून द्यासाठी एखादी बाई सांगायला लावा ना, आता लग्न आहे तोपर्यंत.
सांगायचं काय माय बाई, सांगाच लागन. आता कोणी मदतच नाही करू लागू राहिलं तर सांगाच लागेल ना. पहिले कसं आमच्या वेळेस अं, आम्ही ना भांड्याला बाई सांगो ना स्वयंपाकाला बाई सांगो, काही नाही, आम्हीच करू. आता वराळ जे ये घरी वराळच मदत करू लागे, कोणी पोळ्या टाके तर कोणी भांडे घासे तर कोणी काही तर कोणी काही. आता कसं, आता कोणीच करायला पाहत नाही. आता पावरली ना मी कोणीच करायला नाही पावरायला, माझी सोनी करायला नाही पावरली, तुम्ही दोघीच जणी बिचारा लागेल आहे किचनमध्ये. अं, ठीक आहे, सांगा लागेन सांगा लागेन वच्छलाले की एखादी बाई सांग बाई भांड्यासाठी आणि पोळ्या गिया टाकून द्यायला, तुम्ही नाश्ता बिस्ता तर बनवता मग है ना, भाज्याही बनवून घेता. हो आजी, अं, सांगा लागन. अं, मी काय म्हणतो, आता काय करू राहिला तर? काही नाही, आता सरायचा नाश्ता चहा झालेला आहे, आता मामीसाठी चहा मांडतो. मामी म्हणे माही तलपच नाही झाली म्हणे चहाची, अं, चहा अं, पाहिजे म्हणे मला, तर आता मामीसाठी चहा मांडतो, वरण भाताचा कुकर, कणिक लगडली की भाजी बनवली की झालं. आता माय बाई, आताच तर भांडे घासले, आता डबल भांडे पडतील मग स्वयंपाकाचे.
मग नाही तर काय, म्हणूनच म्हणून राहिलो आम्ही.
अं, बरं ठीक आहे, तुम्ही टेन्शन नका घेऊ, अं, मी बोलतो वच्छलासोबत, अं, सांगायला लावते एखादी बाई. अं, बरं मी काय म्हणतो, आणा द्या, बसल्या बसल्या मी लसण शिलून देतो, भाजीचं चिरचार करून देतो तुम्हाला. आणा भाजीचा आणा, आणि कणिकी चुरून देतो बसल्या बसल्या. मी बसल्या बसल्या कामं करू शकतो बाई ना, आता माझ्यानं काही जास्त कामं नाही होत नाही तर तुम्हाला करू लागली असती मी ना मदत. आता बसल्या बसल्या भाजीचं चिरचार करून देणं, कणिक लगडणं हे होते माझ्यानं, मी करून देतो तुम्हाला, एवढीच मदत करू शकतो बाई.
आजी फक्त एवढी मदत करा तुम्ही आमची, भांडे घासासाठी एक बाई सांगायला लावा आत्याले आणि पोळ्या टाकून द्याले, बाकी करतो मग आम्ही दोघी.
हा हो सांगतो ना, तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी बोलतो तिच्यासोबत, आजच बोलतो.
आज नाही आताच बोला.
हो ना, सांगतो ना तिले, थांब ना, आणा द्या भाजीचं चिरचार करून देतो.
आजी ते राहू द्या, पण तुम्ही जा पहिले आता संग बोला या विषयावर.
अं, बरं माय बाई. हो आजी, आता आम्ही दोघीच आहो ना, होऊ नाही राहिला, आता अजून पाहुणे येतील, आज तर अजून पाहुणे येतील, मग कसं? हो हो, बरोबर बोलत आहे तुम्ही. बरं सांगतो मी तिला जाऊ. हो सांगा बा आजी. आता माय बाई व तुम्ही उभ्याच आहे का हो? स्वयंपाक नाही बनवू राहिला का?
आता आजीला काहीतरी बोलायचं आहे तुमच्यासोबत. आजी बोलायचं आहे ना?
ऐ हा हा बोलायचं आहे. वच्छला, मी काय म्हणून राहील तुले? आई तू काय म्हणून राहील ते नंतर म्हण, पहिले माय ऐक तू.
ते मला सांग ना काय काय सामान आणावं लागते. आज देवकुंडीचं सामान आणायचं आहे ना, अजून काय काय आणायचं आहे सांगून द्या मला. देवकुंडी आणायला बी जायचं आहे ना. आता माय बाई मला काय विचारतं, तुझ्या भावजाला सरस माहीत आहे ना, हां काय आणा लागते काय नाही तिला सरस माहीत आहे. तिला घेऊन जाय मार्केटमध्ये, ते बरोबर सामान घेते. काय काय लागते काय काय नाही, काय काय घ्यायला लागते तिला सर्व माहीत आहे. काहून नाही तू नाही येत का? आता माय बाई माय काय गरज आहे, आहे ना कंकुली, तिला सर्व समजते, ते बरोबर सामान घेते, तिला घेऊन जाय. बरं आई. हा पाय मी काय म्हणाली वच्छला, आता ह्या दोघी किती कामं करतील. हां खरं सांगतो मला, नाश्ताही बनवतीन, चहाही बनवतीन, सरायले तीन चार टाईम स्वयंपाकी बनवतीन, भांडेही घासतीन, काय काय करतीन या. तर मी काय म्हणतो एक भांड्यासाठी बाई सांगून दे आणि त्याच बाईला म्हणा पोया बी टाकून देत जाय म्हणा, ह्या नाश्ता आणि भाजीचं बनवतात मग. माय बाई एवढंही नाही होत का हिच्या जाणं, एवढंही नाही होत म्हणजे घरातलं करू शकते. आता एवढं मोठं वराळ आहे, किती सारे पाहुणे आहे घरामध्ये, आज डबल पाहुणे येतील, एवढ्याच होते का हिच्याच्यानं करणं? काही बोलतो नाही, भांडेच तर किती निघतील. आई आता हळदीचं जेवण तर बाहेरूनच येणार आहे ना, कॅटरेसचं सांगितलेलं आहे त्यानं, ते थालीप्रमाणे जेवण, तर त्याच्यासाठी तर बाहेरूनच आहे, तो तर त्या दिवशी तर स्वयंपाकच नाही करावं लागेल. ते एकच वेळा येणार, तेही संध्याकाळच्या वेळेस हळदीच्या टायमाले, पण सकाळी स्वयंपाक करावं लागते, हां चाय करावं लागते, नाश्ता करावं लागते, लय आहे ना लय आहे. नाही नाही तू सांगून दे बाई, सांगून दे, काही पैशाला पाहू नको, सांगून दे बाई एक.
हो आत्या, बाई सांगून द्या, आमच्याच्यानं एवढं नाही होत बाप्पा करणं.
माय मी तर भुललीच होती, तू याच्यानंतर घरचंच करणं नाही होत, चार लोकांचं एवढं वराळाचं काय करशील. ठीक आहे मी सांगून देतो. बरं आई मग मी कंकुलाला घेऊन जाऊ का मग मार्केटात? हा जाय, तिला सर्व माहीत आहे, ते देवकुंडी सर्व सर्व घेते, तिला घेऊन जाय.
आत्या सांगून देसान म्हटलं मग बाई, आम्ही भांडे गिंडे जमा करून ठेवून देतो, घासाले पाठवून देसान मग बाईले.
हो ना व सांगतो ना सांगतो ना, काय निरा मागच लागल्या.
नाही मी ना कसं म्हटलं भुललं नाही पाहिजे म्हणून.
बरं ठीक आहे पाय बाई सांगितलं. आता ते म्हणते भांड्याला बाई पाहतो म्हणते, तर आता मी काय म्हणतो आता आता तर एकदमच बाई तर काही येणार नाही, आत आजच्या दिवस पोळ्या टाकून घ्या तुम्ही आताच्या, संध्याकाळचं मग पाहता येते, संध्याकाळपर्यंत सांगतेच ते बाई. तर आणा द्या, मी कणिक चुरून देतो तुम्हाला, भाजीचं चिरचार करून देतो, लसण गिसण शिलतो, आणि तुम्ही तोपर्यंत वरण भाताचा कुकर लावा आणि काय राहिलेलं सुलेलं आहे तुमचं काम ते करून घ्या. बरं आजी.
बाप्पू मी काय म्हणतो, आज चला आपण आचार्याला भेटून घेऊ. कसं आचार्याला एक बार भेटलं तर आचार्य आपल्याला सांगते किती सामान लागते, काय सा लागते, त्या हिशोबानं मग आपल्याला किराणा आणता येते. हो, आचार्याला बी जाऊन भेटायचं आहे. अं, मी काय म्हणतो, चल मग आचार्याला जाऊन भेटून येऊ. अं, मी काय म्हणतो मोहन, आम्ही जाऊन आचार्याला भेटतो आणि लिस्ट बनवून आणतो किराण्याची, आणि तू जाय आणि तू आहे ना मंडोपाल्याला भेटून ये. कसं आम्ही दोघं जातो आचार्याच्या इकडे आणि तू जाय मंडोपाल्याच्या इकडे.
बरं ठीक आहे ना, तर मग जातो मग मी मंडपाल्याचीच जातो. बाप्पा आनंदीचे बाबा कुठे चालले तुम्ही?
अं, कुठं नाही, अं, मी जातो म्हटलं आचार्याला भेटून येतो, पाहतो किती सामान लागते काय लागते, लिस्ट बनवून आणतो किराण्याची, आणि हा मोहन चालला मंडोपाल्याच्या इकडे.
आता माय बाई मी काय म्हणत होती, देवकुंडीचं सामान गिमान आणायचं राहिलं ना, हां लय सारं सामान आणायचं आहे ना पूजा गिजाचं, तर मग आता कसं वा तुम्ही ना शांताबाईला सांगितलं नाही का? शांताबाई येतो येतो म्हणे ना, शांताबाई आलीच नाही अजून. मला काय समजते बा, आपल्या घरचं पहिलंच लग्न आहे, कधी पाहिलं नाही काही नाही, मला तर काही समजतही नाही. हां काय काय सामान लागते, कसं कसं लागते, मग आता कसं?
बस शांताबाई येतेच ना आता, येतेच थोड्या वेळात पोचतच असेल.
फोन लावला होता का तुम्ही शांताबाईला?
हो लावला होता ना फोन, शांताबाई म्हणे बस येतोच म्हणे रस्त्यातच आहो.
काय जणू बा कधी येते शांताबाई, तर सामान बी आणायचं आहे.
मी काय म्हणतो, बाईला घेऊन चालली जाय ना.
कोण बाई?
हे दीपाबाई, तुझी भाऊजाई.
तिला काय समजते हो बाप्पा, ते तर माहून गेलेली केस आहे, तिला काही नाही समजत.
हा मग शांताबाई येतच आता. शांताबाईला सर्व समजते, शांताबाई बरोबर सामान घेऊन येते.
आले पाहिजे बाप्पा, पण येत आहे ना आज?
हो ना, येत आहे ना, झालं ना नाही बोलणं.
बरं ठीक आहे, मग तुम्ही कुठे चालले तर मग आता?
आताच तर सांगितलं तुले, दिमाग काय कुकडे चालू राहिला काय माहित तू या बी. मी आचार्याच्या इकडे चाललो आणि हा मोहन मंडपाल्याच्या इकडे चालला.
असं असं हो बाप्पा, तेही अर्जंटच आहे, जा मग लवकर. आहे का कोणी घरी?
काय आली शांताबाई आली. या या शांताबाई, लय उशीर लावला.
येऊ राहिली होती बापा मी, लवकरच येऊ राहिली होती, झाला आता टाईम. काय शांताबाई, घरचं लग्न आणि एवढा टाईम? मला वाटलं तुम्ही कालच येता. मी कालच येणार होती, पण मी कुंभमेळाव्यामध्ये गेलती ना, महाकुंभमध्ये, म्हणून मला टाईम झाला. बस सकाळीच घरी आली आणि बस बॅग गिग ठेवली, अंगिंग धुतली, इकडे आली. बरं झालं बाप्पा आल्या तुम्ही, मला काही समजत नाही बाप्पा, काहीच नाही समजत काय लागते सामान काय नाही. बरं झालं आल्या बाप्पा तुम्ही.
हं, बरं अं, मी काय म्हणतो, मी आम्ही निघतो आता. अं, शांताबाई आल्या ना आता, आता तुम्ही दोघी जणी चालल्या जा मार्केटमध्ये सामान घ्यायला.
बरं ठीक आहे.
आत्माराम चल लवकर. हो चला बा चला. मी काय म्हणतो मोहन, आम्ही चाललो आचार्याजवळ, तू मंडपाल्याजवळ जाय. हां आठवणीनं. हो हो जातो जातो मी.
माय बाई शांताबाई, बरं झालं तुम्ही आल्या बाप्पा, मला तर काही समजत नाही काय घ्या लागते सामान काय नाही, हां काही समजत नाही मला. माहीत आहे ना मला, मला सर माहीत आहे. हां चाल घे थैला, चाल मार्केटमध्ये. काय काय घ्या लागेल तर आपल्याला? काही नाही, सर्वात पहिले आपल्याला हळद आणि कुंकू घ्या लागन. लग्नाचं कोणतंही सामान घेतात ना तर सर्वात पहिले हळद आणि कुंकू घेतात. पहिले हळद कुंकू घ्या लागन, मग सूप घ्या लागन, एक टोपलं, पाच झाडू आणि देवकुंडी. हां सांगतो मी तुले काय काय सामान घ्या लागते, बरोबर सांगतो. चाल तू. चला बाई मग आता तुम्ही जसं जसं म्हणसाल तसं तसं मी सामान घेतो बाप्पा. हो चालतं खरी पहिले. थांबा पाच मिनिट, मला दीपाला सांगून येऊ द्या की आम्ही चाललो म्हणून मार्केटमध्ये. बरं सांग सांग. मी काय म्हणतो दीपा, शांताबाई आली, मी चालली मार्केटमध्ये.
हो का बाई, चालले का तुम्ही मार्केटमध्ये?
हो शांताबाई आली, देवकुंडी वगैरे घेऊन येतो म्हटलं आम्ही दोघीजणी जाऊन. मी काय म्हणतो, तू डाळ पालकचं वरण बनवून ठेव आणि कणिक लगडून ठेव. लक्ष्मीबाई आहे ना तर पालक चिरसार करत आहे, आणि कणिक चुरून ठेवली की माई जेठाणीची सून आहे ना ते येते मग पोया टाकायला, पोया टाकून देतो म्हणे. बस तिच्याही सुना येतात आता स्वयंपाक कर स्वयंपाकामध्ये तुला मदत करू लागायला, आणि मी जातो मार्केटमध्ये.
ठीक आहे ना बाई, ठीक आहे.
चल मग आम्ही जातो, आम्हाला होईन उशीर.
ठीक आहे ना बाई.
शांताबाई काय काय घ्या लागते घ्या बाप्पा आठवणी ना. हां मला तर काही समजत नाही बाप्पा काय काय लागते आणि काय काय नाही. तर सर्वात पहिले आपल्याला कुंकू घ्यायचा आहे. हां सर्वात पहिले जेव्हा लग्नाची खरेदी करतात ना तर सर्वात पहिले कुंकू घेत असतात. चल सर्वात पहिले कुंकू घेऊ, मग सूप झाडू हे ते घ्यायचं आहे आपल्याला. चल मग देवकुंडी घेऊ. चल बरं बाई शांताबाई चला, तू टेन्शन नको घेऊ, सर्व बरोबर घेतो मी. सुमित्रा चल या दुकानातून पहिले हळद आणि कुंकू घेऊन घेऊ आपण, मग बाकीचं सामान घेऊ. चल. हो शांताबाई चला. भाऊ तुमच्याजवळ सूप आहे का? सूप आणि झाडू आहे का?
हो बाई, सूप बी आहे, झाडू बी आहे.
आणि टोपलं?
हो टोपलंही आहे. अं, काय पाहिजे तुम्हाला?
भाऊ आम्हाला एक सूप पाहिजे, एक मोठंवालं टोपलं पाहिजे आणि झाडू पाहिजे. झाडू कसे दिले म्हटलं?
अं, बाई अं, झाडू आहे तीसचा एक.
काय बाप्पा तीस रुपयाचा आहे का लगे झाडू? आताच तुम्ही तुमच्या इथून घेऊन गेली वीस रुपयाचा एक झाडू
नाही नाही बाई, तीस रुपयाचा झाडू, वीस रुपयाचा कोण दिला तुम्हाला?
दिला होता या भाऊनं दिला होता.
का रे, तुम्ही दिला का वीस रुपयाचा झाडू? काय माहीत दादा, काही आठवण नाही मला. बरं तुमचं ना माय पंचवीस रुपयाचा एक झाडू घेऊन घ्या.
नाही नाही भाऊ, बरोबर म्हटलं बाई ना, वीस रुपयाचा झाडू आहे एक.
नाही ना बाई, आम्हाला बी तर पुरलं पाहिजे ना. हां, आम्हाला पुरलं पाहिजे ना. अं, नाही नाही, अं, पंचवीसचा बरोबर आहे.
जाऊ दे सुमित्रा, जास्त भाव घेऊ नको करू आता, जाऊ दे. अं, ठीक आहे भाऊ, देऊन द्या. अं, पंचवीस देऊन द्या एक.
अं, ठीक आहे बाई. अं, झाडू पाहिजे, अजून काय पाहिजे बाई?
अं, देऊन द्या झाडू देऊन द्या. आणि एक सूप देसान आणि एक टोपलं देसान. भाव बरोबर लावसान बा फक्त.
हो हो बाई, बरोबरच भाव लावतो मी.
अं, ठीक आहे, देऊन द्या मग.
ठीक आहे बाई, अं, सूप, अं, झाडू आणि टोपलं.
घे सुमित्रा, अं, झाडू, टोपलं आणि सूप घे. हो हो शांताबाई. शांताबाई आता काय राहिलं? चाल ना तू, बरोबर घेतो मी. चाल आता, आता देवकुंडी पाहू आपण, चाल. हो चाल शांताबाई. शांताबाई, ह्या सरलाजवळ अ, दिली होती मी ना देवकुंडी बनवाले. म्हटलं चांगली डिझाईनवाली मस्त देवकुंडी बनवशील म्हटलं. आता काय माहिती तिनं तयार केली का नाही केली तर. हा पाय, देवकुंडी बी लागेन आणि नानोऱ्यासाठी पाच बायका लागतील बरं. हां, नानोरा करा लागेन तर. बरं शांताबाई, घेऊन घ्या ना तुम्ही आठवणी आठवणीनं. सरला, ओ सरला, सरला. माय बाई, आल्या का काकू तुम्ही? हो व, अं, आहे का तयार देवकुंडी? हो हो, तयार करून ठेवलेली आहे देवकुंडी. थांबा आता आणून देतो. हे घ्या काकू तुमची देवकुंडी. माय बाई व, मस्त सजवली हो देवकुंडी तर. हां हो ना, आमच्या गावात नाही सरायच्या इथं देवकुंडी यायच्याच घरून जाते, मस्त सजवते सरला. आणि दे बाई देवकुंडी. अं, मी काय म्हणतो होती, अं, नानोऱ्यासाठी पाच बायका नाही आहे का? अं, मग ते डेकोरेट करायला लागेल मला. अहो माय बाई, देवकुंडीसोबतच येत असतात ना ते. अं, काय माहीत, माझ्या सासूनं मला काही सांगितलं नव्हतं. हे एवढं सांगितलं होतं मी ना केलं. अं, ठीक आहे, अं, मी संध्याकाळपर्यंत करून ठेवतो तयार. कोणाला पाठवून देसा, मग अं, घेऊन जासान म्हणा. अं, बरं ठीक आहे. काय सांग काकू, बरोबर घेऊन जा जा. हो हो, बरोबर घेऊन जा तुम्ही. काकू संध्याकाळी कोणाला पाठवसान मग, संध्याकाळपर्यंत तयार करून ठेवतो. बरं ठीक आहे बाई. का हो शांताबाई, झालं का मग सामान आता? हो हो, घेतलं आता, आपल्याला जेवढं समजतं तेवढं घेतलं बाई आता. अं, बरं ठीक आहे, चाल मग. चाल बाई घरी चाल. हे देवकुंडी बी मला सांभाळून आरा वजे वजे बरोबर न्यायची आहे माय बाई, नाही तर पडून गिळून जाईल. हो चाल शांताबाई.
आता माय बाई, हे शांताबाईच आहे ना? माय हे देवकुंडी निवरायली वाटते. हां, या आनंदीच्या लग्नाला गेलेली आहे ना त्याच्या घरी. माय बाई, हे शांताबाई अशी कशी चालली माय बाई देवकुंडी घेऊन? पडीन ना माय बाई, एकावर घेऊन घेऊन चालली लगे. अ शांताबाई.
आता माय बाई, हा तर मला रंजनाचा आवाज देऊन सुरू राहिला. काय हो रंजना?
आता माय बाई शांताबाई एकावर एक घेऊन चालली का माय बाई? अं, देवकुंडी पडीन गिडीन ना माय. दे माझोड, मी घेऊन चालतो.
माय बाई रंजना, बरी भेटली हो तू. आता आम्ही तोच विचार करत होतो की एखादी बाई शिल्लक पाहिजे होती म्हणून.
आणि दे माझोड, मी पकडू लागतो, चल.
यावं माय रंजनाबाई, बरं आला तुम्ही टायमावर. अं, घ्या बरं एक देवकुंडी घ्या बरं याच्यातली.
हो द्या माझं.
अं, बरी भेटली माय बाई तू रंजना. चाल बरं एवढी देवकुंडी घेऊन.
हो शांताबाई चला. अजून काही घ्यायचं आहे का सामान? हां भुलले का काही? काही घ्यायचं आहे का?
अं, नाही नाही, घेतलं आता, सरच घेतलं, आता नाही राहिलं काही. हो बा शांताबाईनं सर्व घेतलं आठवणी आठवणीनं सामान, नाही तर मला काय समजते माय बाई.
हा तशी शांताबाईला कामाची आहे, शांताबाईला सर माहीत आहे.
मग नाही तर काय माय, शांताबाई नसते तर काय झालं असतं बापा आमचं. अं, चला मग आता पटपट चला. हो हो.
का हो शांताबाई, पूजे गिजेचं सामान घेतलं का?
हो ना, घेतलं ना, सरच घेतलं. सर्वात पहिले पूजेचं सामान घेतलं.
हो का? अं, घेतलं ना सर्व? हां, सरच घेतलं, काहीच नाही राहिलं आता. चला फक्त आता घरी चला बाई रंजनाबाई. हां, तेवढी देवकुंडी घेऊन चला बाप्पा घरी. हां, चाल चाल. आले का माय बाई तुम्ही? सर्व सामान घेऊन आलं वाटते. देवकुंडी बी आणली आहे ना, झाडू आणलं, टोपली आणलं, सूप आणलं, हां सर आणलं वाटते. मायबाई किती वेळ लावला हो तुम्ही ना? हां, याले किती वेळ लावला मायबाई? आत्या इथचा बाजार केवढा मोठा आहे बाप्पा, लय मोठा आहे. आपल्या गावचा लहान आहे, याईच्या गावचा लय मोठा बाजार आहे बा. आई सर सामान बरोबर आणलं ना आम्ही ना? हां, दिसत तर आहे म्हणा, आणलं सामान आणलं. पा लागेन आता काय काय सामान आणलं तर. थैला कुठं आहे तर सामानाचा? विशाखा, ताजोळ आहे ना थैला? नाही बा, माझजवळ नाही आहे, अं, मामीजवळ होता ना. कंकुला, ताजोळ आहे का थैला सामानाचा? नाही माय बाई, माझजवळ नाही आहे. माझजवळ कधी दिला विकास विशाखानं? आता माय बाई घ्या रे बापा, तिथं दुकानातच भुरले वाटते थैला तुम्ही सामानाचा. अय माय बाई, हो वा, विशाखाजवळ होता, विशाखा भुलली वाटते. नाही मामी, मी तुमच्याजवळ दिला होता, तुम्ही भुलल्या. आता मायबाई दुकानातच भुललं वाटते हो बापा थैला. काय मायबाई तुम्ही बी हां एका थैलाचं ध्यान नाही ठेवू शकल्या. हे हिचं नाव घालते आणि ते तिचं नाव घालते. काय माहिती तिघी तिघी होत्या ना, हां एक थैला नाही सांभाळू शकल्या. हो आत्या, किती गर्दी होती बाजारातनी. हां जाऊन पा बरं थोडं, किती गर्दी होती तर. पण तरी बी सामानाचं ध्यान तर ठेवायला पाहिजे. हे विशाखाच भुलली असेल थैला, माहीत आहे मला. जाऊ दे आता, याचं त्याचं नाव नका घालू. हा भुल्ला असेन आणि तो भुल्ला असेन. अं, मी काय म्हणू राहिली कंकुला, आता हे सामान ठेव, अन तू आणि प्रेम दोघं जण जा, कोणत्या कोणत्या दुकानात गेले ते पा, तिथून थैला घेऊन या. आता माय बाई मी लय थकली रे बाप्पा, मी नाही जात आता. हो माय बाई, मी बी थकली. हे विशाखा जाईन ना? हां विशाखा जेवण आहे, आम्ही बुड्या बाया, हां आम्ही थकतो बातच. आता विशाखा जाईन आणि थैला घेऊन येईन. जाय बाई प्रेमसोबत आणि थैला घेऊन ये. आता माय बाई सरे कामं मलाच करायला लावतात काय? हां बरं आता जातो मग मी. बाई विशाखा, अं, प्रेमसोबत नाही तर विक्रमसोबत जाईन, थैला घेऊन ये. हं, बरं आजी, माहीत नाही आता कोणत्या दुकानात भुललो होतो. मी म्हणतो लवकर जा, कोणी घेऊन जायच्या पहिले लवकर जा, कुठं ठेवला आणि कुठं नाही तर. अं, मला काय वाटते आता, आपण देवकुंडी घेतली ना तिथंच राहिला आपला थैला. हो मलाही असंच वाटते. अं, मी काय म्हणतो, ते देवकुंडी घेतली ते ओळखीची बाई आहे ना तुमच्या? हां तशी ओळखीची आहे म्हणा ते. जर तिच्या दुकानात राहिला ना थैला तर ते फोन करून आपल्याला बोलवून अं, थैला घेऊन जा अशी म्हणायची होय. चांगली बाई आहे ते. अं, तिच्या दुकानात राहिला अशी ना थैला तर भेटून जाईन वापस. हो त्या तिथंच राहिला जिथून देवकुंडी घेतली तिथं. अं, मग मी काय म्हणतो, तू जाय विक्रमसोबत जाय, नाही तर मग प्रेमसोबत जाय आणि घेऊन ये लवकर थैला. आता तिला फोनच लावणार नाही तर तुम्ही आता फोन काय लावला तर जाय ना आता तू. अं, बरं बापा.